राज्यपालांच्या अभिभाषणावर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जे उत्तर दिलं ते उत्तर पाहता महाराष्ट्रामध्ये आज मितीला कोणतीच समस्या नाहीये आणि मागच्या 2.5 वर्षामध्ये एवढा महाराष्ट्र जोरात प्रगतीपथावर आहे की त्यामुळे आता कुठचाच दुष्काळ या महाराष्ट्रात होणार नाही असंच त्यांच्या भाषणातून जाणवत होतं. आज तुम्ही बघत असाल की सोयाबीनच्या खरेदीबाबत आज केंद्र सरकारने जरी सांगितलं असेल की मॉइश्चर असलेल्या सोयाबीनची खरेदी करा, तरी देखील खालपर्यंत कोणत्याही सूचना केलेली नाही. सोयाबीन खरेदीची केंद्र वाढवली पाहिजेत, ती देखील वाढवली गेलेली नाही. केवळ शेतकऱ्यांना भाषणाच्या माध्यमातून भूलथापा द्यायच्या आणि त्यांना भुलभुलैया करायचं एवढंच काम शेतकऱ्यांच्या बाबतीत आजच्या मुख्यमंत्र्यांच्या भाषणातून सगळ्यांसमोर आलेलं. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याच्या बाबत माननीय मुख्यमंत्री बोलले, परंतु मराठी भाषा जिवंत राहिली पाहिजे म्हणून मराठी शाळा महाराष्ट्रातल्या गावागावामध्ये ज्या बंद पडतायत त्यावरती हे सरकार काय उपाययोजना करणार याबद्दल एक चकार शब्द देखील माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी आपल्या भाषणात काढला नाही. वाढवण बंदराच्या बाबतीत बोलले, त्या ठिकाणी भरणी टाकून इंटरनॅशनल एअरपोर्ट तयार करण्याबाबतची मागणी आमचीच होती, त्यामुळे भविष्यात ते होईल असं देखील ते म्हणाले असले तरी देखील हे सगळं करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी ते करायचं महाराष्ट्रासाठी असं म्हणतायत, 2.5 वर्षात महाराष्ट्राची प्रगती केली असं म्हणतायत, 2.5 वर्षात उद्योग बाहेर न जाता आम्ही उद्योग महाराष्ट्रात आणले असं ते म्हणतायत, तर आज महाराष्ट्रातील तरुण हा बेरोजगार काय हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून केवळ राज्यपालांच्या अभिभाषणावरती आपल्याला बहुमत आहे म्हणून जनतेसमोर हेच सांगायचं की आपण आम्हाला जे बहुमत दिलंय त्यामुळे महाराष्ट्राला आता काही कमी पडणार नाही, परंतु आर्थिक स्थिती ही महाराष्ट्राची दिवाळखोरीची असताना या सगळ्या विकास कामांना गती कशा पद्धतीने देणार हे मात्र माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणात सांगितलेलं नाही. आणि त्यामुळे आजचं मुख्यमंत्र्यांचं राज्यपालाच्या अभिभाषणावरती जे उत्तराचं भाषण होतं ते केवळ महाराष्ट्रातल्या जनतेला या ठिकाणी मुंगेरीलाल के हसीन सपने दाखवण्यासारखं होतं असं आमचं विरोधी पक्षाचं मत आहे.
राज्य मागे पडलं होतं. आता यावेळी पुन्हा एकदा कर्नाटक, गुजरात सरकारनं मागे मागे टाकून महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आले आणि पुढे महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर.
माननीय मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं आहे की केवळ गुंतवणुकीत नाही, सगळ्या बाबतीत महाराष्ट्र एक नंबरवर आहे. 2.5 वर्षात त्यांनी एवढा एक नंबरवरती आणलेला आहे की आता महाराष्ट्रात कधीच काही दुष्काळ होणार नाही, आपत्ती येणार नाही, काहीच होणार नाही. सुजलाम सुफलाम असाच महाराष्ट्र आहे, तो अजून होणार असं त्यांचं मत आहे. पण शेतकरी हवालदिल आहे, उद्योग नाही आहे, बेरोजगारी वाढलेली आहे. तर या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रात असताना देखील केवळ मुंगेरीलाल के हसीन सपने मॅन्डेट जनतेने दिलेला आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी सगळं करणार आणि आता काही कमी पडणार नाही असं सांगण्याचा प्रयत्न मुख्यमंत्र्यांनी केला.